आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू. याला सुदामा लाडूसुद्धा म्हणतात. तर साखर न वापरता किंवा गुळाचा पाक न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये घरात असणाऱ्या साहित्यांपासून आपण हे श्रीकृष्णाच्या आवडीचे पोह्यांचे लाडू बनवणार आहोत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे खूप उपयुक्त, हेल्दी, पौष्टिक हे लाडू होणार आहेत. तर कमीत कमी वेळेत आणि कमी साहित्यात हे लाडू आपण तयार करणार आहोत. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत एक वाटी. तर कोणत्याही वाटीचे एक माप घ्यायचे म्हणजे आपल्याला सर्व अंदाज व्यवस्थित येतो. तर इथे रोजच्या वापरातील जे आपण कांदे पोहे बनवतो तेच एक वाटी पोहे साफ करून घ्यायचे आहेत. त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त गूळ घेतला आहे. तुम्हाला खूप गोड आवडत नसेल तर अर्धी वाटीच गूळ घेतलात तरीही चालेल. इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत थोडेसे आणि तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस किंवा पाव वाटी म्हटलं तरीसुद्धा चालेल. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस वापरला आहे, तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले तरीही चालेल. दोन चमचे तीळ घेतलेत. आता आपण या सर्व साहित्यांपासून एकदम मस्त खुसखुशीत असे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी सर्व साहित्य अगोदर भाजून घेऊया. तर कढईमध्ये सगळ्यात अगोदर पोहे भाजून घ्यायचेत. तर पोहे मिडियम गॅसवरती खमंग होईपर्यंत, कुरकुरीत बनेपर्यंत तीन चार मिनिट चांगले भाजून घ्यायचेत. पोहे हाताने असे कुस्करून पाहिले तर ते व्यवस्थित कुस्करले गेले पाहिजेत. एवढे हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचे, म्हणजे पोहे याचा रंग पोह्यांचा चेंज होऊ द्यायचा नाही आहे. आपल्याला पोह्यांचा रंग असंच ठेवायचे, फक्त यांना थोडंसं भाजून घ्यायचे. तर हे पहा, जसजसं पोहे भाजत जातील तसतसं ते कुरकुरीत बनतात. तर हे पहा, एवढंच आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवर चांगले भाजून घेतलेत आणि हे पहा, असं हाताने चेक करून पाहायचं, असे पोहे कुस्करले गेले पाहिजेत. आणि आणखीन हे थंड झाल्यावर आणखीनच कुरकुरीत बनतात. तर आता हे पोहे चांगले भाजलेले काढून घेऊया एका ताटामध्ये. तर सर्व पोहे मी ताटात काढून घेतलेत. त्याच कढईत आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणेसुद्धा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचेत. मोठ्या गॅसवर भाजले तर शेंगदाण्यांचा पाला लगेच लालसर होतो आणि आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात. त्यामुळे शेंगदाणेसुद्धा चांगले खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचेत. जेवढं आपण चांगले साहित्य भाजून घेणार तेवढेच लाडू जास्त दिवस टिकणार आहेत. आणि लाडू बनवायला ना अजिबात वेळ लागत नाही, फक्त हे साहित्य भाजून घेण्यासाठीच वेळ लागतो. एकदा का सर्व साहित्य भाजून बारीक केलं की लाडू पटकन बनवून तयार होतात. भाजायला थोडासा वेळ जातो. तर शेंगदाणेसुद्धा चांगले खमंग भाजून घेतले तर हे कढईमधले शेंगदाणे काढून घेऊया आणि आता लगेच याच्यामध्ये काजू बदाम टाकून घेऊया. तर काजू बदामसुद्धा थोड्या वेळ परतवून घ्यायचे.
सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे लाडू अजिबात खराब होत नाहीत, भरपूर दिवस टिकतात. त्यामुळे सर्व साहित्य भाजूनच वापरायचे. तर यालासुद्धा थोडासा रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही आणखीन वेगवेगळे ड्रायफ्रूट टाकू शकतात. पिस्ता, मनुके किंवा मगजबी वेगवेगळ्या ज्या बिया असतात लाडूमध्ये टाकल्या जातात त्या वापरू शकतात. तर आता हे सुद्धा थोड्या वेळ चांगलं भाजून घेतले आणि यालासुद्धा छान हलकासा रंग आलाय पहा. तर आता काजू आणि बदामसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये लगेच सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. तर ज्या वाटीने आपण पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने पाव वाटी एवढे सुके खोबरे घेतले. तर सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा याचा कलर चेंज होत चाललाय पहा. आणखीन थोडंसं सुक्या खोबऱ्याचा किस भाजला की मग आपण याच्यामध्ये तीळ टाकून घेऊया. तर पाहू शकतात सुक्या खोबऱ्याचा किस चांगला भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये तीळ टाकून घेऊया आणि गॅस बंद करायचे आहे, कारण कढईसुद्धा गरम आहे आणि सुक्या खोबऱ्याचा किस गरम आहे, त्यामध्ये हे तीळ भाजून होतात. तर थोड्या वेळ असंच हे हलवत राहायचे म्हणजे व्यवस्थित तीळ चांगले भाजले जातील. तर सर्व साहित्य आपण व्यवस्थित खमंग चांगलं भाजून घेतले. तर हे सुद्धा भाजले गेले. छान तिळांचा आणि सुक्या खोबऱ्याचा सुगंध येतोय पहा. तर आता हे सुद्धा काढून घेऊया. तर सर्व साहित्य आपण भाजून प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचे आणि मस्त कुरकुरीत बनलेत हे पहा पोहे. हाताने कुस्करून पाहिले तर व्यवस्थित मॅश होतात. शेंगदाणेसुद्धा चांगले खमंग भाजून घेतले, त्याचा पाला निघतोय. तर मी इथे शेंगदाण्याचा पाला काढणार नाही, तुम्हाला आवडत नसेल शेंगदाण्याचा पाला तर तुम्ही शेंगदाण्याचा पाला काढून मग बारीक करू शकता. गूळ आपण शेंगदाण्यांसोबत बारीक करणार आहे. सर्व साहित्य थंड होऊ देऊयात, तोपर्यंत मी वेलचीची पावडर करून घेतली आहे. तर सर्व साहित्य थंड झाले तर सगळ्यात अगोदर काजू आणि बदाम मिक्सरवरती थोडंसं आबडधोबड वाटून घ्यायचे. हे पहा असं जाडसर वाटायचे. तर मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे आपण असं जाडसर बारीक केले म्हणजे लाडू खाताना जेव्हा हे क्रंच दाताखाली येतात त्यावेळेस खूप छान लागतं. आता आपण याच भांड्यात सगळ्यात अगोदर पोहे टाकून घेऊयात. तर अर्धे पोहे मी टाकून घेतलेत, अर्धे पोहे नंतर बारीक करणार आहे. तर आता हे चांगले बारीक होईपर्यंत हे पोहे वाटून घ्यायचे. हे पहा अशी याची पावडर होईपर्यंत पोहे बारीक करून घ्यायचे. आपण रवा वगैरे बारीक करतो ना सेम तसंच. तर राहिलेले सुद्धा सर्व पोहे मी असेच बारीक करून घेतलेत. तर अशी ही पावडर पोह्यांची करून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस आणि तीळ ते बारीक करून घेऊया. आता सर्व साहित्य एका भांड्यात सगळं काढून घ्यायचे.
आता त्याच भांड्यामध्ये आपण थोडे थोडे शेंगदाणे आणि थोडा थोडा गूळ टाकून बारीक करून घ्यायचे. तर मी याच्यातले अर्धे शेंगदाणे टाकून घेते आणि अर्धा गूळ टाकून हे बारीक करून घेते. एकदम सर्व बसणार नाही मिक्सरच्या भांड्यात, त्यामुळे दोनदा हे थोडं थोडं बारीक करून घ्यायचे आणि बाकीचं शेंगदाणे आणि गूळ नंतर आपण बारीक करून घेऊया. तर हे पहा, हे सगळं एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लाडू बांधता येतात. आता राहिलेले शेंगदाणे आणि गूळसुद्धा बारीक करून घेऊया. तर सगळे शेवटी जे गूळ शेंगदाणे राहिलेत ना ते जरा वेळ जास्त फिरवून घ्यायचं, त्यामुळे लाडूंना बाइंडिंग येते आणि लाडू चांगले पटकन बांधता येतात. तर सर्व राहिलेले गूळ आणि शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. आता हे जरा जास्त फिरवून घेऊयात, म्हणजे हे मिश्रण थोडंसं ओलसर म्हणजेच तेलकट झाल्यासारखं होतं आणि लाडू बांधायला मदत होते, पटकन लाडू वळले जातात. तर सर्व मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण जे काजू आणि बदाम जाडसर वाटून ठेवलेलं ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि दोन चिमूट एवढी वेलची पावडर घेतली आहे. तुम्ही याच्यामध्ये जायफळ, वेलची, सुंठ पावडर तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर एकजीव होईपर्यंत हे चांगलं आपल्याला मिक्स करायचे. तर थोडंसं मी अगोदर हे मिक्स करून घेते, नंतर याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया आणि हे लाडू बांधून घेऊया. तर हे सर्व मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचा एवढं तूप टाकायचे आणि हे सर्व मिश्रण चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एक ते दोन चमचे तूप टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं हाताने मिक्स करायचे. तर सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे आणि दाबून दाबून मिक्स करायचे, म्हणजे याला चांगली बाइंडिंग येते. तर हे पहा, छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त सुगंध येतो मिश्रणाचा. तर सर्व चांगलं एकजीव करूया आणि मग याचे लाडू बनवून घेऊया. तर हे पहा, सर्व मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतले. तर असं मूठ करून पाहायची, याची जर मूठ वळली जात असेल तर समजून जायचं की मिश्रण आपलं परफेक्ट लाडू बांधण्यासाठी तयार झाले. हे पहा, सहजच आता आपल्याला लाडू बांधायला येते. आता आपण लाडू करून घेऊयात. तर एका मुठीच्या अंदाजाने मी इथे हे लाडू बनवून घेते. तर एक मूठ एवढं मिश्रण घेऊन याला दाबून दाबून असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे लहान लहान लाडू बनवून घेते. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही बांधू शकतात, लहान मोठे जसे तुम्हाला आवडतात तसे. तर हे पहा, मीडियम आकाराचे असे मी लाडू बनवून घेतलेत, म्हणजे एका वेळी मुलं सहज एक लाडू खाऊ शकतील. तर आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, एकाच मुठीच्या अंदाजाने घेतलेत आणि आता याचे सर्व असेच लाडू बनवून घेऊयात. तर मस्त लाडू पटापट वळले जातात, म्हणजेच बांधता येतात. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेत, बाकीचे राहिलेले सर्व असेच लाडू मी बनवून घेतलेत. खूप मोठे लाडू केलं तर मुले अर्ध खातात आणि अर्धा लाडू तसंच ठेवतात, त्यामुळे असे बनवले तर एका वेळी एक सहज खाऊ शकतात. तुम्हाला मी तोडून दाखवते.
किती मऊ खुसखुशीत हे लाडू बनवलेत हे पहा. खूप बनवायला सोपे आहेत आणि खायला तेवढेच पौष्टिक आहेत. तर नक्की तुम्ही सुद्धा करून पहा. तर कसे वाटले तुम्हाला हे गोविंद लाडू नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.